अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं लंडन अहमदाबाद प्रवासी विमान कोसळल्याची भीषण घटना समोर आली होती. हे विमान एका खानावळ इमारतीवर कोसळल्याने या अपघातात एकूण दोनशे चौऱ्याहत्तर जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत असून अपघातानंतर बहुतेक सर्व प्रवाशांचे मृतदेह बाहेर काढण्याचं काम पूर्ण झालंय. याचे व्हिडिओ सोशल मीडियावर देखील व्हायरल झालेले दिसून येत आहे. सव्वा लाख लिटर इंधन असल्यामुळे तापमान इतके जास्त झाले होते की कोणीही वाचण्याची शक्यता नसतानाच या विमान अपघातातून बचावलेले एकमेव प्रवासी चाळीस वर्षीय विश्वास कुमार रमेश हे बचावले असून त्यांना उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच या विमान अपघातात कोणी पतीकडे निघाले होते तर कोणी नव्या संसाराची सुरुवात करत होते तर कोणी वाढदिवस साजरा करण्यासाठी जात होते. मात्र मध्येच काळाने गाठले आणि होत्याचं नव्हतं झालं. हृदय पिळवटून टाकणारी या दुर्घटनेने जगभर हळहळ व्यक्त केली जात असून मृतांच्या कुटुंबाकडून, नातेवाईकांकडून आक्रोश करण्यात येत आहे. या अपघातानंतर पंतप्रधान मोदींनी अपघातस्थळी पाहणी केली असून मोदी यांनी अधिकाऱ्यांसमवेत आढावा बैठकही घेतली. मृतांच्या वारसांना एक कोटी भरपाई देण्याची देखील घोषणा करण्यात आली आहे. विमान अपघातातील मृतांचे नातेवाईक रुग्णाबाहेर शोक करत असून त्यांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणार आहे. या अपघातात अनेकांनी आपल्या जवळचे नातेवाईक गमावले. डीएनए चाचणीनंतर मृतदेह मिळणार असल्याने अनेक नातेवाईक शवागाराबाहेर ताटकळत बसले असून शवागाराबाहेर मृतदेह मिळवण्यासाठी वेळ लागत असल्याने चोवीस तासानंतरही अनेकांचा शोध न लागल्याने नातेवाईक चिंतेत सापडले. तसेच या विमान अपघातात गुजरातचे माजी उपमुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा देखील दुर्दैवी मृत्यू झालाय. अहमदाबाद एअर इंडियाच्या विमानाला झालेल्या अपघातातील मृतांच्या वारसांना एक कोटी भरपाई देण्याची घोषणा कंपनीने केली आहे. याबद्दल तीव्र रोष व्यक्त करीत त्या पिता गमावलेल्या फाल्गुनी यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. मला आता एक कोटी रुपये तुम्ही देऊ इच्छिता, चला मीच तुम्हाला दोन कोटी रुपये देते, माझे गेलेले वडील परत, अशा शब्दात फाल्गुनीने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तुम्ही दिलेल्या पैशातून पलंग खरेदी करू, पण जे घडले त्यामुळे त्यावर झोप येईल, असे प्रश्न तिने उपस्थित केलाय. वडिलांच्या माझ्यावर जीव होता, ती माया पैशाने आता मला मिळेल, असे सांगत पित्याला एअर इंडियाबद्दल किती आदर आणि विश्वास होता याचे दाखले दिले. माझे वडील खरे देशभक्त होते, एअर इंडिया ही देशाची शान आहे असे ते नेहमी सांगत, त्यांना गर्वही होता. त्यांचे या देशभक्तीचे बक्षीस त्यांना या स्वरूपात मिळाले का, असा प्रश्नही फाल्गुनी यांनी उपस्थित केलाय.
या एअर इंडियाच्या विमान अपघातात कोणी आपला भाऊ गमावला तर कोणी बहीण, तर पत्नी, तर कोणी आई आणि मुलगी, तर काहींना आपला मुलगा गमवावा लागला असून दुःखाचा डोंगर कोसळला असून नेमका हा अपघात कसा झाला यावर अद्याप कोणतीही माहिती मिळालेली नाहीये. परंतु झालेल्या दुर्घटनेची पुनरावृत्ती होऊ नये असे अपघात टाळण्यासाठी आता काय उपाययोजना केल्या जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागू नये. Bureau report, A B News, Ahmedabad.